Nagpur जिल्हा उमरेड येथे आंबेडकर विचार मंच उमरेड भिवापूर कुहीद्वारा आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ करिअर मार्गदर्शन दोन हजार चोवीस घेण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष खंड विकास अधिकारी उमरेड नितेश माने, प्रमुख पाहुणे कल्याणकुमार डहाट, स्वप्नील मेश्राम, उमरेडचे A P I Kunal Ramteke, Prashant Tambe, Javed Pathan उपस्थित होते. कैलास घरडे, तालुका प्रतिनिधी, कुही.
हे कुठंतरी मनाला लागण्यासारखं होतं. थोडंसं त्या धक्क्यातून सावरलो, स्वतःला समजावलं, अजून मेहनत केली. त्यावेळेस तीन चार तासांनी माझं काम चालत होतं. ते तीन चार तासाचं काम मी सात आठ तासांवर केलं. सात आठ तासांवर मेहनत केल्यानंतर दुसऱ्या वर्षी मला खरंच गरज पडली नाही, प्रिलिम्स क्वालिफाय झालो. त्याच्यात प्रिलिम्स क्वालिफाय झाल्याचा आनंद असण्यापेक्षा आपल्या मेहनतीचं फळ मिळालं याचं एक भावनिक समाधान खूप जास्त होतं. प्रिलिम्स, युपीएससीची प्रिलिम्स जी असते ती वार्षिकरित्या होत असते. भारतीय लोक संघ लोकसेवा आयोग ती परीक्षा कंडक्ट करत असतं. जगातली सगळ्यात टफेस्ट एक्झाम ती आहे. या एक्झामसाठी पूर्ण भारतभरातून किमान तेरा ते पंधरा लक्ष लोक फॉर्म भरत असतात. त्याच्यातले निदान दहा लक्ष लोक या परीक्षेसाठी परीक्षेला बसत असतात आणि त्या परीक्षेला बसलेल्या दहा लक्ष लोकांपैकी आपण फक्त तेरा हजारात येणे ही अभिमानास्पद गोष्ट असते. हे का करतो? कारण आपल्या याच्यातलं एक इच्छाशक्ती असते, एक महत्वाचा विषय असतो. मगाशी मी सुरुवात करताना मी सांगितलं मी फक्त दोन गोष्टीवर बनणार. त्याच्यातला पहिला होता रोल मॉडेल, दुसरं होतं उद्दिष्ट. हे मी तुम्हाला आता का सांगतो, कारण माझं उद्दिष्ट ठरलेलं होतं की मला युपीएससी प्रिलिम्स क्वालिफाय करायची. पण जोपर्यंत आपण उद्दिष्ट घेऊन चालत नाही तोपर्यंत आपल्या मेहनतीला दिशा नसते, ती निरर्थक असते. जोपर्यंत आपल्याला उद्दिष्ट नाही आपलं ठरलेलं तोपर्यंत आपण त्या गोष्टींचा दिशानिर्देश किंवा आपला प्रयत्न कुठल्या दिशेने हवे याचं आपल्याला नियोजन करता येत नाही. प्रिलिम्स क्वालिफाय झालो, त्या वर्षी मेन्समध्ये परत फेल झालो. कारण काय, तर पॅटर्न समजून न घेणे, हवी ती मेहनत न करणे, योग्य दिशेने मेहनत न करणे, हा एक विषय होता. दुसऱ्या वर्षी परत प्रिलिम्सला प्रिलिम्सला आता कसं, जेव्हा एकदा तुम्ही त्याच्यावर प्रावीण्य मिळवलेलं असतं, तुम्हाला माहिती असतं एका गोष्टीसाठी, कारण टप्पा आपण जेव्हा सांगतो ना, आता बरेच मंडळी सांगतात की तुम्ही लोकांनी दहावीपर्यंतचा अभ्यास केला, दहावीपर्यंतला पंच्याहत्तर टक्के त्याच्यापेक्षा वरचे मार्क्स मिळवले, बारावीला सत्तर टक्के किंवा त्याच्यापेक्षा वरचे मार्क्स मिळवले. आता तुम्ही हे तुमच्या खालच्या विद्यार्थ्यांना, आपल्या भावा बहिणींना, लहान मंडळी
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.